नमस्कार, मी दत्तात्रय महादेव शेवाळे, भूमिपुत्र ॲग्रीमध्ये आपल्या चॅनलच्या स्वागत आहे. हा माझे नवीन जावई अक्षय इंदुलकर, M P S C pass. ही माझी कन्या, आमच्या नवीन जाय जावयाच्याबद्दल ही कन्या माझी सारथीची जी परीक्षा असते, एम पी एस सी सारथी परीक्षा घेतली, ती परीक्षा पास झालेली आहे. ह्या माझ्या पत्नी. आता मी ह्यांना एक प्रश्न विचारणार आहे की तुम्ही एम पी एस सीची परीक्षा किती वेळा दिली?
अं, मी एकूण तीन वेळा परीक्षा दिलेली.
हां
पहिला प्रयत्न आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये पूर्व परीक्षा पास होऊ शकलो नाही आणि तिसऱ्या प्रयत्नामध्ये पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षा पास झालो.
हां हां आणि तुम्ही मग अ, कुणबी सर्टिफिकेट काढलं होतं, ते जोडलं होतं का परीक्षेला?
अं, माझं कुणबी सर्टिफिकेट होतं, पण अं, माझी निवड ओपनमधूनच झाली मार्क असल्या कारणानं.
हां,
ऑल ओव्हर महाराष्ट्रातून माझी तीनशे अडतीसावा रँक होता आणि आमच्या कॅडरमधून माझा चौथा रँक होता.
तुमचे वडील काय करतात?
आमचे वडील अं, पहिल्यापासूनच आमचं ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. ट्रकवरती ड्रायव्हिंगचं काम आमचं प- वडील पहिल्यापासून करत आले, त्यातूनच आम्ही लहानाचं मोठं झालो.
बरं, आता तुम्हाला कुठे ट्रेनिंग मिळालं?
आता मी सध्या सातारा पोलीस मुख्यालयाला आहे, त्या ठिकाणी सध्या मी आहे आता.
हां, कोणतं पद मिळालं तुम्हाला?
तिथे आता महसूल सहाय्यक म्हणून मी तिथे रुजू झालो.
अच्छा अच्छा. तू ही माझी मुलगी एमपीएससी सारथीची एमपीएससी परीक्षा झाली, तू एमपीएससीला किती वेळा ट्राय केलास?
मी आतापर्यंत तीन ते चार अटेम्प्ट दिलेले आहेत आणि अ, पहिला अटेम्प्ट होता माझा आर पी आयच्या परीक्षेचा आणि तो पॉईंट पंचवीसनं माझा हुकला.
हां हां.
आणि त्याच्यानंतर मग असिस्टंट इंजिनियर म्हणून क्लास टूची पोस्ट होती, अ, त्याचा पण इंटरव्ह्यूमधून बाहेर पडले. त्यानंतर सारथी नावाची स्कॉलरशिपची एक्झाम असते, ती दिली. आता मला त्याची स्कॉलरशिप येते मग एम पी एस सीमार्फत.
आमचे दोन्ही हा शेतकरी अं, म्हणजे ट्रान्सपोर्टमध्ये सर्व्हिसला असताना ह्या मुलानं जशी उत्क्रांती केली, हा डोंगरी विभागातला मुलगा आहे, कोयनानगरच्या परिसरातला मुलगा आहे. मी पण कराड दक्षिणचा डोंगरी विभागातली माझी मुलगी आहे, मी पण शेती करतो, ही माझी शेतकरीची कन्या आहे. हा ट्रान्सपोर्टला याचे वडील असताना सुद्धा यानं बहुमूल्य यश एमपीएससी बद्दल मिळालं. आणि या माझ्या पत्नी सौ सुवर्णा शेवाळे आणि आत्ताच नुसतं अं, दोघांचा विवाह हा झालेला आहे. आमच्याकडे ते हळद काढायच्या निमित्तानं आज आलेले आहेत. त्याबद्दल तुम्हाला मी एमपीएससीचा स्ट्रगल ह्या दोघांनी कसं केलं, म्हणजे परिस्थितीनुसार स्ट्रगल होत होत हे एमपीएससीच्या एका चांगल्या महसूल सहाय्यक पदावर आता सध्या सातारा एस पी ऑफिसला, म्हणजे जिल्ह्याच्या एस पी ऑफिसला जॉईनिंग झालेले आहेत. आणि माझी मुलगी आता दोन परीक्षा तिने दिलेले आहेत, पण त्याच्यात एमपीएससीचे रिझल्ट आलेले नाहीत. पण सारथी परीक्षा एमपीएससीची सारथी जी संस्था आहे, एमपीएससी मार्फत जी परीक्षा घेतली ती परीक्षा पास झालेली आहे. एमपीएससीचा प्रवास कसा एकंदरीत झाला सुरू?
अं, माझा एम पी एस सीच्या प्रवासात बोलायचं झालं तर सुरुवातीला मी बी एस सी स्टॅटिस्टिक्समधून पासआउट झालो. त्यानंतर मी एक सहा महिने मोबाईल शॉपिंगमध्ये सेल्समन म्हणून काम केलं. त्यानंतर माझे एक वर्गमित्र होता, त्यांनी मला थोडा सल्ला दिला की बाबा तू थोडं या क्षेत्रामध्ये प्रयत्न करून बघ. त्यानंतर तो त्या हे गोष्टीवर मी थोडा विचार करून इकडे यायचा निर्णय घेतला. मग इथे आल्यानंतर थोडे सुरुवातीला एक दोन वर्ष व्यवस्थित अभ्यास केला, त्यानंतर दोन तीन प्रयत्न के- केले अभ्यासामध्ये आणि त्यानंतर मग मी या ठिकाणी प- परीक्षा वगैरे पास होऊन नंतर माझी निवड वगैरे झाली.
आता जे एमपीएससी किंवा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन होते मुलं, त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन करता?
हम्म, हम्म.
तुम्ही पास झाला बाबा, मी स्ट्रगल कसं केलं, मग त्यांना मार्गदर्शन कसं केलं तुम्ही?
सध्या जर आजच्या युगात तुम्ही म्हटला स्पर्धा क्षेत्रात तर मग अं, आज एवढे म्हणजे कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे, कोणती जरी अं, स्पर्धा परीक्षा असते त्यामध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन बघायला मिळते.
हां
मग अशा वेळी जर तुम्हाला ह्यातून जर कुठेतरी आउटपुट मिळवायचं असेल किंवा एक यश गाठायचं असेल तर तुम्हाला थोड्या काही गोष्टी असतात त्या सगळ्यांमध्ये तुम्हाला एक हे करायला लागतं. ते म्हणजे की तुमचं पहिली गोष्ट सातत्यपणा हवा, त्यामध्ये सातत्यपणा असेल आणि सोबत तुमचं थोडीफार जिद्द आणि चिकाटी सुद्धा लागते, कारण त्याशिवाय तुम्ही कोणतं ध्येय गाठू शकत नाही. बाकी जर तुम्ही म्हटला म्हणजे तुम्हाला जर स्टडी मटेरियल असेल किंवा क्लासेस वगैरे ह्या गोष्टी असेल, या गोष्टी दुय्यम स्थानी ठेवल्या पाहिजे, कारण सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळतीलच असं नाही. एखाद्याला एखादी गोष्ट परिस्थितीनुसार मिळते सुद्धा, पण एखाद्याला परिस्थिती अभावी मिळत सुद्धा नाही. मग त्यातून तुम्हाला जर आउटपुट काढायचं असेल तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही जर मेंटेन ठेवल्या, म्हणजे तुमचं सातत्य म्हणा किंवा तुमची जिद्द चिकाटी ह्या गोष्टी असतील तर तुम्हाला ऑटोमॅटिकली एमपीएससी मधून आज ना उद्या शंभर टक्के यश मिळून जातं.
तू एमपीएससी बद्दल काय बोलू शकतेस? मुलींसंदर्भात काय सांगशील?
खरं तर कसं होतं की आजकाल लोकांची मानसिकता बदलली आहे, पण पूर्वी वगैरे कसं व्हायचं की अजूनही काही भागात असं होतं की मुलींना जास्त शिकू दिलं जात नाही किंवा लग्न करण्याची आई वडील घाई करतात, पण तसं करू न देता आजकाल अ, मुलींना म्हणजे शिक्षणासाठी वाव दिला पाहिजे.
हां,
इव्हन ह्या क्षेत्रात पण मुली उतरलेल्या आहेत, त्यांनी खूप चांगलं यश मिळवलंय आणि मुलीही खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं प्रशासन चालवू शकतात हे सिद्ध त्यांनी करून दाखवलंय. तर आई वडिलांना मुलींची हीच अ, म्हणजे विनंती राहील की मुलींना तुम्ही या क्षेत्रात येण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि त्यांना वेळ द्या थोडाफार का असं गडबड करू नका लग्नाची किंवा बाकीच्या गोष्टींची, तेवढं सांगता येईल. आणि जिद्द चिकाटी ठेवा, होऊन जातं.
तू कुठल्या शाखेतनं ग्रॅज्युएशन केलेस?
माझं बी मेकॅनिकल झालं.
मग तुला एमपीएससी कडे का जावंसं वाटलं?
अ, खरं तर तसं सांगायचं झालं तर पूर्वी माझं असं काही नियोजन नव्हतं की एम पी एस सी करायचं. अ, एक सर होते आमचे कॉलेजला असताना, आम्हाला सॉम हा सब्जेक्ट असतो मेकॅनिकलमध्ये, तर ते होते, तर त्यांनी सांगितलं होतं, आम्ही आम्ही थर्ड इयरला होतो त्यावेळेस, आणि त्यांनी सांगितलं होतं की आर पी ओ नावाची अशी अशी पोस्ट असते जे फक्त मेकॅनिकलवाले, ऑटोमोबाईलवाले, प्रोडक्शनवाले जे आहेत, अ, श- हे ब्रँचची मुलं, ते फक्त ते देऊ शकतात एक्झाम. थोडंसं अट्रॅक्शन निर्माण झाल्यानंतर म्हणजे कसं झालं, वर्दी वगैरे पाहिली, म्हणजे थोडंसं त्यानंतर अट्रॅक्शन निर्माण झालं त्या पोस्टबद्दलचं. तेव्हापासून जसे उतरले अ, तसा तो प्रवास माझा एम पी एस सीचा म्हणजे चालू झाला.
आतापर्यंत किती परी- कुठल्या कुठल्या विभागाच्या परीक्षा एमपीएससीला दिल्या तू?
मी अ, खरं तर टेक्निकलच्या जेवढ्या एक्झाम्स असतात एम पी एस सीमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये जेवढ्या म्हणजे इंजिनिअरिंगच्या पोस्ट असतात एम पी एस सीमध्ये, त्याच्याशी रिलेटेड मी जेवढ्या एक्झाम्स आहेत, एक चार ते पाच एक्झाम्स आहेत तेवढ्या दिल्या आहेत. जसे की ज्युनियर इंजिनियर घ्या, असिस्टंट इंजिनियर, परत एम व्ही आर म्हणून आहे, B M C sub engineer, B M C junior engineer, M I D C junior engineer, ह्या एक्झाम्स आतापर्यंत दिलेल्या आहेत.
अक्षय, तू कुठल्या फॅकल्टीनं ग्रॅज्युएशन केलं?
अं, माझं ॲक्च्युली बी एस सी झालेलं आहे. स्टॅटिस्टिक्स हा विषय ठेवलेला मी, त्यातून मी ग्रॅज्युएशन माझं पूर्ण केलं.
मग तुला ते एमपीएससी क्षेत्र का आवडाय आवडू लागलं का? म्हणजे तिकडे का वळलास?
आवडू लागायचं कारण एवढंच की ज्यावेळी मी प्रायव्हेट क्षेत्रात ज्यावेळी मी काम केलं त्यावेळी मला थोड्या काही गोष्टी जाणवून आले की बाबा जर आपल्याला लॉंग टर्म जर प्रायव्हेटमध्ये जॉब करायचा असेल तर आपल्यासाठी सुटेबल आहे किंवा नाही.
हां.
मग त्या ठिकाणी मग जेव्हा मी जॉब केल्यानंतर पाच सहा महिने जॉब केल्यानंतर मी निर्णय घेतला की बाबा आपल्याला हे काय सुटेबल नाही क्षेत्र, आपण इकडे प्रयत्न करायला काय हरकत नाही. घरच्यांनी पण म्हणले चान्स घेऊन बघ, म्हणून मग मी या क्षेत्राकडे वळलो.